बाळाच्या सोनोग्राफीमधला एक अतिसूक्ष्म निदानाचा, अर्थात सोनोग्राफीनेच होणारा भाग आहे आणि त्या निदानामध्ये बाळाच्या सर्व अवयवांची, बाळाच्या सर्व जडणीघडणीची, बाळाला होणाऱ्या रक्तपुरवठ्याची आणि बाळामध्ये दिसणाऱ्या व्यंगांच्या अनुषंगाने दिसणारे क्रोमोसोमल म्हणूया किंवा जेनेटिक्स म्हणूया आजारांचं निदान किंवा झालेल्या इन्फेक्शन्सचं निदान अशा पद्धतीनं करून त्यावेळेला लागलं तर बाळाच्या हृदयाची तपासणी, मेंदूची सखोल तपासणी किंवा बाळामध्ये दिसणाऱ्या काही दोषांच्यामुळं निदान करण्यासाठी लागणाऱ्या इन्व्हेजिव्ह प्रोसिजर्स, ज्याला आपण ॲम्निओसेंटेसिस म्हणतो, गर्भजल तपासणी किंवा कोरिओन विलस सॅम्पलिंग किंवा बाळाच्या वारेचा तुकडा काढणं किंवा कॉर्डोसेंटेसिस म्हणजे बाळाच्या नाळेतून रक्त तपासणीला घेणं, अशा पद्धतीचे निदानाचा भाग. आणि त्याचबरोबरीनं 13 आठवड्याच्या सोनोग्राफीमध्ये विशेष करून मुद्दा मला हे सांगायला आवडेल की बाळाची सोनोग्राफी हा एक भाग झाला आणि त्याच्याबरोबरीनं तीन वेगळ्या गोष्टींचं स्क्रीनिंगही या सोनोग्राफीजमध्ये करतो आपण. ह्या पेशंटची डिलिव्हरी लवकर होण्याची शक्यता किती आहे, ह्या पेशंटला सातव्या, आठव्या, नवव्या महिन्यामध्ये ब्लड प्रेशर होण्याची शक्यता किती आहे, ह्या प्रेग्नन्सीमध्ये पोटातलं बाळ ॲन्युप्लॉइडी म्हणजे ज्याला आपण क्रोमोसोमली ॲबनॉर्मल असण्याची शक्यता, उदाहरणार्थ डाऊन सिंड्रोम किती आहे, या तीन गोष्टीसुद्धा या सोनोग्राफीच्या द्वारे शंका निर्माण करण्यासारख्या काही फीचर्स म्हणून आपण निदानापर्यंत पोहोचू शकतो. सोनोग्राफी सर्वसामान्यपणे प्रेग्नन्सीच्या ज्या सोनोग्राफी आहेत त्या सुरुवातीला केली जाणारी एक 6 ते 8 आठवड्याची सोनोग्राफी, त्याच्यानंतर 12 ते 13 आठवड्याची ज्याला मी NT scan म्हणतो ही एक महत्त्वाची सोनोग्राफी, 20, 19, 20, 21 आठवड्याच्या सुमारास केली जाणारी ॲनॉमली स्कॅन किंवा ज्याला टिफा स्कॅन म्हणतात ती सोनोग्राफी, आणि हे सर्व नॉर्मल असेल तर साधारणपणे 32 ते 34 आठवड्याच्या सुमारास बाळाची वाढ बघण्यासाठी केली जाणारी सोनोग्राफी, अशा ह्या चार प्रामुख्याने केल्या जाणाऱ्या सोनोग्राफी.
टिफा
टिफा सोनोग्राफी म्हणजे डिटेल्ड fetal ॲनॉमली स्कॅन म्हणतो याला आपण. ह्याच्यामध्ये बाळ पूर्ण तयार झालेलं असतं, त्यामुळं बाळाच्या मेंदूचे, बाळाच्या चेहऱ्याचे, बाळाच्या हृदयाचे, बाळातल्या पोटातील अवयवाचे आणि बाळाच्या सर्व हातपाय या अवयवांनी ही पूर्ण जडणघडण झालेली असते. त्यामुळे ह्या स्टेजला बाळाच्या व्यंगदोषाचं निदान करणं बाळ मोठं झालेलं असतं त्यामुळे सहज शक्य होतं. Centre Arnavi fetal medicine centre म्हणून आपण उभं केलं आहे. अर्णवीचं नावच शब्दशः अर्थ असा आहे की big C or big heart. हे centre आपण कनिष्क हॉलच्या शेजारी ॲटेलियर अपार्टमेंटमध्ये चालू करत आहोत. दिनांक 11 मे शनिवार सायंकाळी 7 वाजता याचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटनासाठी भारतातले नामांकित fetal medicine consultant दिल्लीचे doctor अशोक खुराना, हैदराबादच्या doctor चिन्मयी रथा मॅडम, पुण्याचे doctor Sanjay Gupte, doctor Kinre, doctor Pooja Lodha, doctor Kurtkoti आणि मिरजेहून doctor निकित मेहता, मुंबईचे doctor मोहित शहा ही तज्ज्ञ मंडळी येणार आहेत.
नमस्ते, मी doctor मयुरी ताटे. माझं MBBS झालं, त्याच्यानंतर मी MS gynaec केलं. त्याच्यानंतर माझं fetal मेडिसिनमध्ये फेलोशिप केलं 1 इयरचं अंडर doctor पूजा लोढा मॅडम. ते झाल्यावर मग मी हैदराबादला इंडियाचे topmost institute, super speciality institute आहे NIMS, that is Nizam's institute, तिथे doctor शगुन अगरवाल मॅडम यांच्या अंडर जेनेटिक्स या विषयावर फेलोशिप केली. तर fetal मेडिसिनबद्दल आपण आत्ता थोडक्यात सरांनी जे सांगितलं, त्याबरोबर त्याचे जोडीदार म्हणजे जेनेटिक्स. Fetal medicine हे जेनेटिक्सशिवाय अधुरं आहे. Fetal मेडिसिनमध्ये बेसिक स्कॅन्स जे आपण बघितले आता, जे नॉर्मल जे चार बेसिक स्कॅन्स असतात, अर्ली प्रेग्नन्सी स्कॅन म्हणजे आठव्या किंवा 10व्या आठवड्याची जी सोनोग्राफी असते, त्याच्यानंतर NT स्कॅनची सगळ्यात महत्त्वाची सोनोग्राफी असते, ज्याच्यात बाळाची जे मानेच्या मागचं पाणी आपण चेक करत असतो, ते कशासाठी, तर डाऊन सिंड्रोम नावाची एक सिंड्रोम, म्हणजे त्याला सिंड्रोम ह्याचा अर्थ काय असतो की ही जी डाऊन सिंड्रोम ही जी डिझीज आहे तो इंडियामध्ये मोस्ट कॉमन मेंटल रिटार्डेशन, म्हणजे मेंटल रिटार्डेशन कॉज करणारा मोस्ट कॉमन सिंड्रोम आहे. तर हेचं डायग्नोसिस किंवा स्क्रीनिंग करण्यासाठी आपण NT scan ही तपासणी करतो. NT स्कॅनमध्ये आपण प्रेग्नन्सी डिलिव्हरी लवकर होऊ शकते का ह्याचं पण स्क्रीनिंग करतो, ज्याला आपण screening for preterm labour हे म्हणतो, किंवा पुढे जाऊन प्रेग्नन्सीमध्ये BPचा त्रास होऊ शकतो का, किंवा बाळाची ग्रोथ कमी होऊ शकते का, ज्याला fetal ग्रोथ रेस्ट्रिक्शन म्हणतात, ह्याची पण स्क्रीनिंग आपण NT स्कॅनच्या वेळेसच करू शकतो. ह्याचं महत्त्व काय की पूर्वी जे आपण प्रेग्नन्सीमधले सोनोग्राफी किंवा प्रेग्नन्सीच्या तपासण्या ज्या असायच्या, ते पहिल्या 3 महिन्यामध्ये आपण एखाद किंवा दुसरी व्हिजिट असायची आपली डॉक्टरकडे, गायनेकोलॉजिस्टकडे. त्याच्यानंतर नेक्स्ट 3 मंथ्समध्ये एखादी व्हिजिट असायची आणि शेवटच्या 9व्या, 7व्या, 8व्या, 9व्या महिन्यात आपण दर महिन्याला व्हिजिट करायचो. तर आधी काय असायचं, पिरामिड, असं पिरामिड जे असतं, वरचं छोटा पार्ट, मग खालचा मोठा पार्ट, बेस असतो तो मोठा पार्ट असतो. म्हणजे आपली प्रेग्नन्सीचं व्हिजिट्स असे असायचे, पहिल्या 3 महिन्यात एक एक कमी, मग वाढत वाढत जायचे. त्याच्यात काय असायचं, त्याचा ड्रॉबॅक हा असायचा की शेवटला व्हिजिट जास्त असल्यामुळे तेव्हा डिझीज म्हणजे काही रोग, बाळांमध्ये काही प्रॉब्लेम किंवा आईमध्ये काही प्रॉब्लेम झालेला आपण उशिरा कळायचं, म्हणजे डायग्नोसिस 8व्या 9व्या महिन्यात यायचं. आता आपण इन्व्हर्टेड पिरामिड, म्हणजे हे जे पिरामिड आहे त्याचं आपण उलटं करणार, म्हणजे इन्व्हर्टेड पिरामिड म्हणतो. म्हणजे स्टार्टिंगलाच व्हिजिट वाढवले की NT scan केला, अर्ली प्रेग्नन्सी झालं NT scan केला, त्याच्यात हे सगळं आपण डायग्नोज केलं किंवा स्क्रीन केलं, तर ह्या मदर्सची आपण मॉनिटरिंग करून त्यांना लो रिस्क आणि हाय रिस्क ह्याच्यात आपण ठरवलं की ही मदर हाय रिस्कमध्ये, मग तिची वेगळ्या प्रकारे आपण तिचा फॉलोअप ठेवणार आणि लो रिस्कच्या मदर्सचा वेगळ्या प्रकारे फॉलोअप ठेवणार. सो आपल्याला या NT स्कॅनमुळे हेल्प होणार की पुढे जाऊन प्रेग्नन्सीमध्ये जर मदरला प्री एक्लाम्पसिया म्हणजे BP वाढण्याचा प्रॉब्लेम होणार असेल किंवा बाळची ग्रोथ कमी होणार असेल, ते आधीच आपल्याला कळालं, होऊ शकते असं कळालं तर आपण ट्रीटमेंट सुरू करून ते स्टॉप करू शकतो. हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे आपण NT स्कॅनमध्ये करू शकतो. म्हणजे 7व्या महिन्यात डिलिव्हरी रोखू शकतो किंवा बाळाचं वजन खूप कमी होणं, बाळाचा रक्तपुरवठा नंतर कमी होणार असं वाटत असेल किंवा आईचं BP वाढणार असेल तर ते एकदम ह्या ज्या गोष्टी असतात बाळाचा आणि आईचा जीव धोक्यात जाण्याच्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या आपण NT स्कॅनमध्येच आपल्याला कळू शकतात आणि आपण त्यानुसार मदरला कॅटेगराईज करतो. तर हे तर बेसिक स्कॅन झाले, म्हणजे पहिलं प्रेग्नन्सीची सगळ्यात पहिलं सोनोग्राफी, मग NT scan, मग anomaly scan that is TIFFA scan जे आपल्याला आता सरांनी सांगितलं, आणि मग ग्रोथ स्कॅन. हे सगळं आपण कॅटेगराईज किंवा फॉलोअप NT स्कॅननुसार मदरला कॅटेगराईज करून करणार. ते झाल्यावर हाय रिझॉल्युशन किंवा हाय एंड मशीन आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आपल्याला अजून हायर एंड स्कॅन्स करण्यासाठी आम्ही fetal medicine कोर्स केल्यामुळे along with this machine आम्हाला fetal बाळाचे हृदयाची सोनोग्राफी, जे आपण अडल्ट्समध्ये 2D echo म्हणतो, तर जी आपण आता फीटसची 2D echo करणार आहे, तर ते 2Dच नाही तर 3D 4D echo पण करणार आहे बाळाची. त्याच्यात आपण आईवडिलांना जर हृदयाचा त्रास असेल किंवा फॅमिलीमध्ये इतर कुणाला हृदयाचा त्रास असेल तर प्रेग्नन्सीमध्येच बाळाची ती हृदयाची तपासणी करून बाळामध्ये पण ही त्रास होऊ शकतो का, आणि जर असेल तर मग तो ट्रीटेबल आहे का किंवा ट्रीट न करण्यासारखा आहे का, की त्याला टर्मिनेशनच म्हणजे प्रेग्नन्सी थांबवायचीच गरज आहे का, की पुढे जाऊन बाळाचं जर पोटातच डेथ होऊ शकते का, हे सगळं आपण प्रिडिक्ट करू शकतो. 100% नाही सांगू शकत की असंच होणार, असंच होणार किंवा असं नाही होणार किंवा असं हे बाळाचं ट्रीटमेंट 100% सक्सेसफुलच राहील, हे नाही सांगू शकत. बट आपण ह्या गोष्टी अर्लियर प्रिडिक्शन करू शकतो ह्या गोष्टीचं आणि प्रोग्नॉसिस एक्सप्लेन करू शकतो. फायनली कपलचं डिसिजन राहतं की प्रेग्नन्सी कंटिन्यू करायचं की नाही. आम्ही डिसिजन नाही देणार पेशंट्सला किंवा कपल्सला की तुम्ही हे प्रेग्नन्सी कंटिन्यू करा किंवा नाही. ही कंडिशन आहे, आता इथून पुढे तुम्हाला बेबीचं प्रोग्नोसिस असं होऊ शकतं, हे गोष्ट होऊ शकते. म्हणजे बाळाच्या हृदयामध्ये जर कॅल्शियम एक इंट्राकार्डियक इकोजेनिक फोकस नावाचं गोष्ट सांगतात टिफा स्कॅनमध्ये, तर कपलला असं वाटतं, म्हणजे पेरेंट्सला असं वाटतं किंवा असं त्यांच्या डोक्यात येतं की हे डॉट नाही तर हे बाळाच्या हृदयाच्यात होल आहे आणि लगेच टर्मिनेट करतात. पण ते एक डॉट जे असतं ते कॅल्शियमचा डॉट असतो. माझ्या तुमच्या कुणाच्यातही असू शकतो. आपल्या वेळेस एवढी सोनोग्राफी नसायची, त्याच्यामुळे आपल्याला कळून यायचं नाही. सो आम्ही आता ते तसे पेशंट्स बघितले, तसे फिटसचा फॉलोअप केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही पुढे जाऊन त्या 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 छोट्याशा गोष्टीच्यामुळे जे टर्मिनेशन्स होऊ शकतात ते आम्ही थांबवू शकतो किंवा ते बेबीजला आपण वाचवू शकतो आणि गरज पडली तर त्यांचं डिटेल स्कॅन करून त्याच्यासोबत अजून काही गोष्टी आहेत तर ते चेक करू शकतो. हे सगळं की इन्व्हेजिव्ह म्हणजे आतमध्ये, म्हणजे बॉडीच्या आतमध्ये जेव्हा एंटर करतो ते इन्व्हेजिव्ह. नुसतं सोनोग्राफी करतो तर त्याला नॉन इन्व्हेजिव्ह प्रोसिजर्स म्हणतात. जेव्हा आपण इथून जेव्हा रक्त काढतो ते पण इन्व्हेजिव्हमधलाच एक प्रकार होतो. तसंच जसं आपण हातातून रक्त काढत आहे, तसंच पोटातून जेव्हा बाळाच्या भोवतीचं गर्भजल काढत आहे, ते गर्भजल म्हणजेच बाळाचंच युरिन असतं, बाळाचे DNA त्यात गेलेले असतात. तर जेव्हा आपल्याला असं जाणवतं की जेव्हा कळून असतं की घरात फॅमिलीमध्ये जेनेटिक काही ॲबनॉर्मलिटी आहे, जेनेटिक प्रॉब्लेम आहे किंवा मदरचं, आईचं एज खूप जास्त आहे आणि ती रिस्कमध्ये आहे बाळाला डाऊन सिंड्रोम होण्याची, तर त्याचं 100% डायग्नोसिस कशाने होऊ शकतं? तर गर्भजल चाचणीमुळे. मग ती गर्भजल चाचणी ही एक साधारण छोटीशी गोष्ट असते, एका मिनिटाची गोष्ट असते. इथून रक्त काढतो, त्याच टाईममध्ये तेवढ्या छोट्या बारीक सुईनी आपण पोटातून ती निडल टाकतो, फक्त सोनोग्राफीच्या गायडन्समध्ये. एवढ्या छोट्या प्रोसिजरसाठी आपल्या इथल्या पॉप्युलेशनला, आपल्या लोकांना पुण्याला किंवा मुंबईला जायला लागतं. सरांनी जे मेन्शन केलं थॅलेसेमियासाठी जे ॲम्निओसेंटेसिस प्रोसिजर आहे, तीच ही गर्भजल चाचणी आहे. त्याच्यासाठी लोक मुंबईला KEMला जात होते. तर हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी we are available. आता आपल्याला सोय झालेली आहे विथ लोअर कॉस्ट. आमचे जे कॉस्ट असणार आहेत ते बाकीचे इथे इतर रेडिओलॉजिस्ट सारखेच कॉस्ट आहे. असं नाही की हे रेडिओलॉजिस्ट आहे, fetal medicine आहे, सो आमचे कॉस्ट जास्त आहे. So costing will be same. Procedures बाहेर आउटर एरियामध्ये जे जे चार्जेस आहेत ते त्याच्या सिमिलर किंवा त्याच्यापेक्षा कमीच असणार आहे प्रोसिजर चार्जेस. तर हे ॲम्निओसेंटेसिसचं हे प्रोसिजर आहे. बाकीचे प्रोसिजर जे सरांनी सांगितले ट्विन्सशी रिलेटेड किंवा बाळाला आपण असं बघत आहे RH negative, म्हणजे ब्लड ग्रुप निगेटिव्ह असलेले मदर असतात, आई बाळांना त्या रक्तगटामुळे सेकंड बेबीला अबनॉर्मलिटी म्हणजे बाळाचं रक्त कमी, ॲनिमिया व्हायचे चान्सेस असतात. सो जर बाळामध्ये ॲनिमिया झाला तर आपल्याला जसं आपण रक्त ट्रान्सफ्युजन करतो, ब्लड ट्रान्सफ्युजन करतो, तसं आपण पोटातल्या बाळाला ब्लड ट्रान्सफ्युजन करणार. स्वतःला आपल्यालाच ब्लड ट्रान्सफ्युजन करताना किती म्हणजे स्वतःलाच ब्लड जेव्हा डोनेट आपल्याला करून घ्यायचं असेल तेव्हा आपल्याला टेन्शन येतं, तसं आपण आता बाळांना ट्रान्सफ्युजन करणार, पण ती पण प्रोसिजर आपण करणार.